नमस्कार, पूज्यनगरी न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. पूज्यनगरी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. परंडा शहरातील महत्त्वाच्या राजकीय घडामोडी. परंडा शहरातील शिवसेनेचा बूथ प्रमुख व कार्यकर्ता मेळाव्याचं आयोजन. माजी नगराध्यक्ष जाकीर सौदागर यांच्या नेतृत्वाखाली दिनांक 10 ऑगस्ट रोजी परंडा येथे मेळाव्याचं आयोजन. पालकमंत्री डॉक्टर तानाजी सावंत व धनंजय सावंत यांची प्रमुख उपस्थिती. कार्यकर्त्यांनी उपस्थित राहण्याचे जाकीर सौदागर यांचे आवाहन. आता बातमी विस्ताराने. माजी नगराध्यक्ष जाकीर सौदागर यांच्या नेतृत्वाखाली शनिवार दिनांक 10 ऑगस्ट रोजी सकाळी 11:30 वाजता प्रीतम मंगल कार्यालयात परंडा शहरातील बूथ प्रमुख व कार्यकर्ता मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं आहे. या मेळाव्यास पालकमंत्री डॉक्टर तानाजी सावंत व जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष धनंजय सावंत उपस्थित राहून मार्गदर्शन करणार आहे. मेळाव्याची जय्यत तयारी करण्यात आली असून शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, टिपू सुलतान चौकात भव्य असे बॅनर लावण्यात आले आहे. विधानसभा निवडणूक जवळ आल्यानं परंडा शहरातील राजकीय वातावरण तापलं असल्याचं दिसत आहे व विधानसभा निवडणुकीची जोरदार मोर्चेबांधणी होताना दिसत आहे. या बूथ प्रमुख व कार्यकर्ता मेळाव्यास जास्तीत जास्त कार्यकर्त्यांनी उपस्थित राहावे असं आवाहन सौदागर यांनी केलं आहे. महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी पूज्यनगरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.